लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
कुंडल येथे विद्यार्थ्यांना वह्या वाटपाने जपल्या साहेबांच्या स्मृती. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब स्मृती प्रित्यर्थ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्यांच्या संकल्पनेतून पलूस तालुक्यातील कुंडल येथील डॉक्टर पतंगराव कदम माध्यमिक विद्यालय कुंडल, डॉक्टर पतंगराव कदम प्राथमिक high school Kundal, Krantisinh Nana Patil English medium school Kundal, academy high school Kundal, जिल्हा परिषद शाळा नंबर 5 डुबलमळा, जिल्हा परिषद शाळा माळवाडी सिद्धेश्वर नगर, जिल्हा परिषद शाळा साठेनगर, मुलांची जिल्हा परिषद शाळा नंबर 1, मुलींची जिल्हा परिषद शाळा नंबर 2 येथे शिक्षण घेणाऱ्या सर्व शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सोनाली पोपट थोरबोले, शुभांगीताई रमेश माळी, रेश्मा राहुल टेके व शशिकांत पवार, सुरेश खारगे, अशोक लाड, पोपट थोरबोले, विक्रम लाड यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, स्टाफ उपस्थित होते. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचा सामाजिक कार्याचा वारसा समर्थपणे पुढे चालवत असल्याबद्दल आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली.